लोहारा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय मराठी शाळेत प्रजासत्ताक दिवस उत्साहात संपन्न. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय मराठी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा, श्रीमती राधाबाई बकाल ग्रामपंचायत येथे प्रजासत्ताक दिवस उत्साहात संपन्न झाला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत देशभक्ती, सामाजिक व सांस्कृतिक गीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्य करून आपले कलागुण सादर केले. आज लोहारा गावातील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेत आहेत व शिक्षक वर्गाकडून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले जात आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपल्या देशानं भारतीय संविधान स्वीकारले आणि भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून जगासमोर उभा राहिला. आज आपण हा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करत आहोत. आपले संविधान हे फक्त कागदावरचे शब्द नाही, तर ते आपल्या देशाच्या आत्म्याचे दस्तावेज आहेत. या संविधानाने आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चार मुख्य तत्वांचे वरदान दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या या संविधानामुळे आज प्रत्येक भारतीयाला आपल्या मताचा हक्क, बोलण्याचा हक्क, शिक्षणाचा हक्क आणि सन्मानाने जगण्याचा हक्क मिळाला आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांना आपल्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. लोहारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेतील ध्वजारोहण मुख्याध्यापक प्रवीण वराडे व केंद्रीय प्रमुख खंदारे यांनी केले. शिक्षक वर्ग रामेश्वर मुळे, गजानन सोनोने, चंदन गोडे, मुख्याध्यापक विलासराव मिरंगे, विचुनकर राठोड उपस्थित म्हणून सरपंच प्रवीण मोरे, उपसरपंच डॉक्टर उज्जैन खान, डॉक्टर जमील देशमुख, पोलीस पाटील शरद बकाल, कोतवाल तलाठी दीपक कुऱ्हाडे, सर्व आजी माजी सैनिक राजू मोरे, आरोग्य सेविका सुरडकर मॅडम, सर्व आशा वर्कर, मदतनीस व अंगणवाडी सर्व सेविका तसेच गावातील नागरिक व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र.